तर मित्रांनो, आमची दुसरी चूल पण आम्ही बाजूला पेटवली ती पण, आणि ऑलरेडी आमचे तांदूळ चुलीवरती आहेत. आता दुसरी चूल पेटवली, याच्यावरती चिकन ठेवायचं आम्हाला. चूल एकदम मस्तपैकी पेटली आहे, काय टेन्शन नाही आता. तर फक्त हे जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे साईडला, ते आता त्या टोपामध्ये टाकून ते टोपण. नमस्कार मंडळी, मी अजय कांबळे पुन्हा एकदा माझ्या YouTube channel Ajay Kamble dot ऑफिशियलवरती तुमचं स्वागत करतो. आजचा आमचा प्लॅन आहे गावी कोकणामध्ये आमच्या वनभोजन करायचा. सो दुपारचे एक वाजलेत आणि आमच्या इकडे एक जागा आहे, त्याला आम्ही पाताळी करून बोलतो. पाताळीवर जायचं आहे आम्हाला. तिथे जाऊन आम्ही आता चाललो आहे संकेत आणि मी बाईकवरती. आता आम्ही चाललो चिकन वगैरे घ्यायला. बाकीच्या पूर्ण सांगितलेले टोपे वगैरे सगळे रेडी ठेवा, मसाला बनवा, सगळं रेडी करा. तोपर्यंत आम्ही चिकन राईस वगैरे सगळं आम्ही घेऊन जाऊ आणि तिथे बसून मस्त नदीच्या बाजूला चिकन वगैरे बनवून चुलीवरती आपलं एकदम ट्रेडिशनल पद्धतीने बनवून तिथंच चिकन खायचं फुल प्लॅनिंग झालं आहे. सो व्हिडिओ पूर्णपर्यंत मस्त तीन किलोची कोंबडी घेतलेली आताच आणि तिचे पीसेस कटिंग करायचा प्रोसेस चालू आहे. हे आमची सगळी पोरं आज पार्टी करणारी. तो भांड्या, मसाला, मीठ सगळे घेऊन निघाले. हा, त्याच्यामध्ये बनवलेला मसाला आम्ही वाटप वगैरे करून बनवलेला. तिथे टोप, हांडा. आता मस्त असा एक जागा बघायची आहे नदीच्या बाजूला, सावली झाडाखाली मस्त, तिथे जाऊन सगळं काम तमाम. हे बघा, हे दोघ जण त्या केळीच्या झाडावरची पानं चोरी करायला घेऊन गेले, ताटा आणायचे विसरले घरातून. मग आता ऑप्शन म्हणून या केळीची पानं चोरतात, लपून लपून जाऊन चोरून आणतात. आणि आम्ही सगळे इथे <laughs> हांडा वगैरे घेऊन वाट बघतोय. हम्म. हे बघा मित्रांनो, हे फणसीचं झाड आहे, त्याचं फळ आहे. फणसासारखंच आहे सेम टू सेम, पण केवढं लहान आहे बघा. म्हणजे आपला टेनिस बॉल जो आपण क्रिकेट खेळतो ना, तेवढी साईज आहे याची. एकदम ह्याचं जे फळ आहे एकदम गोड लागतं. फणसासारखेच गरे असतात, पण ते पण खूप लहान लहान. बस अजून फक्त पाच दहा मिनटं आम्ही आमच्या लोकेशनवर आता पोचू. परत तिथे गेल्यावरती बरीचशी कामं पण करायची आहे, आग लावायची आहे, चिकन साफ करायचं आहे, सर म्हणजे पूर्ण जेवणच बनवायचं आहे. सो आता पोचू पाच मिनिटांमध्ये बस.
पायात काटा रुपला एवढा मोठा, आई शपथ, एवढा जोरात रुपला ना, बापरे. हे बघा जागा आम्ही शोधलेली आता, बाजूला नदी पण आहे आणि इथे आता जिथे आम्हाला जेवण बनवायचं ती जागा तर थोडंसं साफसफाई चालू आहे.
तीन सहा इथलं बरोबर आहे.
बाकी सगळं सामान आणून आम्ही इथे ठेवलं आहे. आता चूल एकदा बनवलेली की हे बघा, बाजूलाच पाणी आहे, तर चिकन वगैरे आम्ही इथेच धुणार आणि इथे चूल बनवल्यावरती इथे शिजवणार आहे. पोरं किती कामं करतात ते बघा. इथे एक जण टाळा तोडतोय, इथे हा साफसफाई, तिघं पण साफसफाई करतात आहे. किती मेहनत आहेत पोरं यार सगळी, <laughs> सगळे मेहनत करतात आहे. एकदम खतरनाक स्पॉट आहे.
जागी सगळं उतरून इकडे ठेवत. त्या पिशवीत आहे हिरव्यावाल्या. टाकलं होतं मी पिशवीत रे.
ए बाबा, चिकन धुवायचं बाकी आहे, चूल पेटवायची बाकी आहे, किती टाइमपास चालू आहे.
पाण्याने कोण जातं? पाणी लागणार पहिले भात तुला की चिकन
पाणी आणायला जावा, पाणी कुठे भेटणार आता?
पाणी वरती करत जायला लागणार. ऑनलाईन असं चाललं असतं.
राहून दे आता, परत पाठीत जायला लागेल.
पाठीनं आहे तू जवळ आता मडक्याकडं.
हा मग जाऊया.
अरे काय वारकऱ्यांच्या
बारके.
घे चूल झाली, चूल
माया.
नाही
त्यात माझी आणि
मग लाव आग.
नाही, माचीसच नाही देत नाही.
हिरवी पिशवी आहे हिरवी.
ते माचीस द्या ना, त्याच्यामध्ये ठेवलंय थैलीत.
त्या पिशवीत मधलं रांडाची
आता रांडचं लगेच तोंडावर बघायचा मारतो.
चला मित्रांनो, आमची चूल पेटली फायनली. आता लगेच हे टोपं पण आमची रेडी आहेत, घासून वगैरे ठेवलेली आहे. घासलेले आहेत का रे टोपे?
हम्म.
हा चला लवकर मग तो भात साफ करून घ्या, तांदूळ, तोपर्यंत चिकन करू.
ते काय
दगड आहे ना तुला?
एवढी दगड पाहिजे होती. जाऊ दे तू.
दोन ना करतोस हा?
नाही, एक एकच
एकच चूल.
एकच करूया.
मग चला तोपर्यंत चिकन वगैरे साफ करूया.
हा, फक्त पाणी घेऊन पाणी आणायला जावं
हा
हो, गाडी मारे सगळं मी जाणार.
कोणाकडे.
हे पाणी नाही यूज करू शकत, हे नको ना, चांगलं पाणी लागेल.
नाही,
हे पाणी नाही चांगलं,
हाय चांगला ते काय.
मग चिकन धुवून घेऊया ना.
हा, ते काय
इथे कशाला आहे बघ, ए इथे वाहत्या पाण्यावरती चिकन धुवूया इथे, है ना.
हा इथं होय होय होय.
वरती तू माझी.
हम्म चला.
जा नाही घाबरड्यानं पाणी जाय बसली इथे.
<laughs> काय आलं रे?
अरे घाबाड्या.
परत अजून एकदा धु, दोनदा धुवा अजून.
तर एक नंबर वाटतंय ना.
काय संकेत, एक नंबर चूल पेटली ना,
पेटली पेटवले मजबूत.
काय टेन्शन, आता लगेच जेवण बनवणार आपण.
जेवायला दुसरं ठिकाणी जायला लागेल बसायला.
हम्म बघा मित्रांनो, आमचं चिकन एकदम व्यवस्थित तीन ते चार वेळा धुवून झालेलं आहे. आता पुढचा प्रोसेस करायला संकेत प्लेट वगैरे धुतोय. आता काय त्याला मॅरिने मॅरिनेशनला ठेवायचं ना. तर मंडळीनो आता मसाला वगैरे अद्रक लसूणची पेस्ट टाकून याला मॅरिनेशनला सोडून द्यायचं आहे. बघा बाकीचे आमचे दोन पोरं होते ते हंडा भरून पाणी आणायला घेऊन गेले होते, पिये आणायला गेले होते.
याला म्हणतात कोकण.
केळीच्या पानावर घ्या पुढच्या.
अद्रक लसूण पेस्ट एकच घेतलेली ना
हो, ते एक बॉल.
मग रांडीच्या भव्य आता का मगाशी काय सांगत होतो? मगाशी सांगितलं.
तुमचे? तांदूळ धुवून घेतोय. किती वेळा धुवा धुवायला लागतात तांदूळ?
एक दोन वेळा.
एक दोन वेळा ना.
दोन तीन अंडे.
ते दादूला लाकडं दे लवकर.
हे बघ लाकूड, हे घे धर.
पेटवले लाकडं.
पेटली रे पेटली यार.
आलं? नाही, आग विझून लावली, हा. आता साईडला भाजायला लागेल.
चला तांदूळ गेले चुलीवर.
आपल्या कोकणाच्या गावात कुठेही जा, ही वस्तू लगेच भेटते.
हॅशटॅग konkankar.
Hashtag konkankar.
सोड सोड ती पटकन होते तेवढं.
दे
डोक्याला तर पेट्रोल भरपूर लागला आहे.
पाणी लई कमी.
ते तेल बारक्या तेल पण
जा जा ते घेऊन जा.
जा बारक्या. अरे जा, फुटले ते.
अरे जा लवकर, टाक त्याच्यात.
लसूण टाकू काय अजून?
पलाल पलाल
दे दे.
मसाला
अजून
हम्म शिजला नाही, कच्चा आहे.
मग मी सांगतो.
पाणी आणू काय?
आण पाणी.
आतमध्ये टाका.
आतमध्ये नाही, बाहेर काढून
हा मित्रांनो, मी सलाड क बनवतोय आता.
गेल्या गेल्या वर्षी गेल्या वर्षी बघ कसं माझा.
तिकडे ऑलमोस्ट चिकन सुद्धा व्हायला आलं आणि भात तर ऑलरेडी झालाच आहे. इकडं मुलं पा केळीचे पानं म्हणजे जेवणासाठी केळीचे पानं कटिंग करतायत. बस आता थोडा वेळ, अजून पाच ते दहा मिनटं मॅक्झिमम, तोपर्यंत आपण सलाड बनवून घेऊया.
हे नाही गे दूध दूध किती झाली बघ.
आंघोळीला पण जायचं आहे, जेवण झालं आंघोळीला जाऊया ना.
नाही.
हा जाव्या आंघोळीला काय नाही.
मग झालं.
ए पुढेच तर आहे आंघोळ.
चल,
जा.
अरे हा पाण्यात होतो का माझ्या?
हे बघा, आमचा जेवणासाठी बसण्यासाठी जागा बनवतोय बारक्या.
ए कैरी अशी का कापू काय?
बस. अजून सलाड बाकी आहे रे थोडासा. हो, एवढा बनवला मी.
कैरी कापायची.
थांब मी कापतो, कैरी पण त्याच्यामध्येच टाकायला लागेल.
हा अशीच काप. जा, सहा सहा सात आठ एक करता आणि भात ना मी मारतो भात प्रत्येकाला.
चला आता, चला जेवायला बसूया. हे भात वाढतोस की मस्ती करतोस तू?
ना ना भात हा?
भात नको वाढू मिळाल्या.
गपे नको, तू नको वाढूस.
का नो?
हा, कोथिंबीर टाकायची त्यावर.
तू वर वर तिथं आणून टाकतो का?
बघा, आमचा सेटअप लागलाय जेवणाला बसायचा. सुंदर काय दिसतंय यार, वाव.
मोबाईल तिकडे.
आमची घरीन भात वाढते.
बसायला त्याला भेटलं पाहिजे ना संकेत, त्याला बसायला भेटेल ना तिथं?
नाही जागा भले.
ती जागा माझी आहे,
मी
इथं मी बसतो.
तिथं मी बसतो,
इथं बस.
अजय जरा जागा होईल.
तिथं बसतो मी बरोबर.
अजय दादा इथे बस.
अरे बसा कुठेतरी.
तू इथे बस.
मी नानाच्या बाजूला बसतो.
ती तिथं मी बसतोय, तू इथं बस, इथं कोणीतरी बसा.
मला मोठं पण पाहिजे.
मोठ्या
आमच्या सहा जणांची सुद्धा ताटं लागले आहे. चला बसा, आपापल्या जागेवर बसा. कंट्रोल नाही होत आता. आम्ही पण जेवतो आणि आमच्यासोबत तुम्ही पण जेवा सगळ्यांनी. बारक्या, कसं आहे जेवण?
छान.
कसं आहे?
मस्त आहे.
बसा पाहिजे.
मी माझं ताट संपवलं, संकेतने पण संपवलं, दादाने पण, दादूसने पण. ह्याचं ताट अजून संपलं संपत नाही.
डायलॉग ते बाबांचा
बारक्याने पण संपवलं. हा, आळस झाला आयुष्यभर.
त्या बाबाचा डायलॉग त्या बाबांचा डायलॉग ना खा.
हा हा सगळे रेस्ट करतात आहे. जेवण झालंय, सगळ्यांची पोटं एकदम भरली आहेत. आता पाच दहा मिनिटाचा रेस्ट.
पोहायला जायचं.
चला, संध्याकाळ आले, चला निघा आता, चला टोपो बिपो उचला पटापट.
हा बघ.
चला मित्रांनो, आमची पार्टी संपलेली आहे. आता घरी जायचं सगळं. आता वा- जो का सामान आणलाय ते सगळं घेऊन आता घरी निघतो आम्ही. रात्र पण आता काळोख व्हायला आलाय. सो चला आता घरी जाऊया.
दादू ए हे घ्या.
आता परतीचा प्रवास चालू आमचा घरी जायचा.
मी पैसे परत घेणार आहे.
अ, तर मंडळी, झाली आमची चिकन पार्टी वगैरे. आम्ही आलो आम- जंगलामध्ये जिथे आपण पार्टी केली होती. सो आमची व्हिडिओ कशी वाटली आजची, प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.